काळजी मी तुम्हाला सांगतो, हे जे काही अ, तुमचा मल्टी स्टेट जी आहे तुमची अ, ज्ञानराधा, तर या ज्ञानराधा multi state cooperative credit society यांच्या ज्या शाखा आहेत आपल्या अंबड आणि घनसावंगी तालुक्यामध्ये, तर त्याच्यामध्ये मला वाटतं अंबडला एक शाखा आहे, तीर्थपुरीला आहे आणि घनसावंगीला आहे, नाही कुंभार पिंपळगावला आहे. अशा तीन शाखा आहेत आणि या तीन शाखामध्ये शेकडो लोकांचे, हजारो लोकांचे पैसे डिपॉझिट म्हणून गुंतवलेले आहेत. ते पैसे सेव्हिंग अकाउंटमध्ये आहेत, काही फिक्स डिपॉझिटमध्ये आहेत आणि तुम्हा लोकांना ते पैसे वेळेत मिळत नाहीयेत. आणि त्यामुळे तुमच्या खूप कष्टाचे पैसे ते, तुमच्या घामाचे पैसे, तुमच्या खूप निकडीची गरज असलेले आहेत. कुणाला लग्न करायचंय, कुणाला मुलांच्या शिक्षणाची गरज आहे, कुणाला आजारपणाचा विषय आहे. मला सगळी तुमची गरज आणि तु- सगळ्यांचे बिचारे, सगळ्यांच्या चेहऱ्यांकडे बघितल्यानंतर गरीब आणि मध्यमवर्गीय असे छोटे छोटे माणसं आहेत. आपापली छोटी छोटी अं, जी काही कमवलेली छोटी छोटी पुंजी आहे ती आपण त्यात ठेवली आहे आणि थोडाफार ह्या लोकांनी व्याज आम्ही वाढवून देतो म्हणून लोक तिथं ठेवतात. आपण एस बी आयमध्ये किंवा बँक ऑफ महाराष्ट्र किंवा आम्ही आमच्या समर्थ बँकेत च्या ऐवजी आपण थोडाफार वाढून मिळाला म्हणून नाही नाही जरा तिकडं फायदा आहे, आपण त्या छोट्या फायद्याकडे जातो आणि मग अशा पद्धतीनं हे आपण फसवणूक होते. आता यामध्ये मी स्वतः तुम्हाला एकच सांगेल की या कंपनीने काय केलंय जे मला माहिती आहे ते, या कंपनीने असे जे पैसे आहेत या सगळ्या पैशांचा खूप मोठ्या पद्धतीनं गुंतवणुका केल्या वेगवेगळ्या ठिकाणी. म्हणजे त्यांनी त्याच्यात ऑइल तयार म्हणजे काय तेल तयार करण्याचे, तिरुमालाचं तुम्ही बघता टीव्हीवर केवढी मोठी ॲडव्हर्टिजमेंट असते तिरुमालाची वगैरे वगैरे. आणि याच्यात त्यांच्या काही काही बिझनेस, काही व्यवसाय किंवा उद्योग जे सुरू केले ते खूप मोठे तोट्यात गेले आणि त्या तोट्यात गेलेल्या उद्योगामुळं आज तुमचे पैसे गुंतवणूक तिकडं केले आणि आता तोट्यात गेल्यामुळं त्यांना ते तुम्हाला परतफेड करायला अडचण चालली. पण मी या बाबतीत पहिला आमदार असेल की मी विधानसभेत आवाज उठवला. मी मी स्वतः विधानसभेत आवाज उठवला आणि विधानसभेत आवाज उठवून सांगितलं की हे असं असं अशा अशा अ, यांनी केलेले आणि याबाबत ताबडतोबीनं चौकशी करून गोरगरीब जनतेचे पैसे त्यांच्या त्यांना मिळाले पाहिजे. आणि त्या बाबतीत मी आश्वासन सुद्धा घेतलंय.
पण ज्या गतीनं पैसे वापर काय होईल, तुमच्या पैसे कधी येतील, मला बाकी काही सांगू नका. आमच्या तुम्ही बीडमध्ये काय गोंधळ घालायचं तर घाला, तुम्ही माझ्या जालना जिल्ह्याचे पैसे दिले पाहिजे, असं मी त्यांना आग्रहपूर्वक सांगितलं. माझ्या माहितीप्रमाणे एक सोशल मीडियावर माझे आणि त्यांची एक क्लिप आहे, ती सुद्धा बरीच व्हायरल झाली होती आता. म्हणजे माझं जे बोलणं आहे काही लोकांनी केलं होतं, पण मी त्यांना सांगितलं होतं माझ्या जालना जिल्ह्याच्या लोकांचे पैसे द्यायला पाहिजे. तर त्यांनी मला आणि आणि दुसरा मुद्दा मी त्यांना असं सांगितलं की तुम्ही इथं या आणि इथं येऊन एकदा तुम्हाला तुम्ही टाइम टेबल द्या, टाइम टेबल म्हणजे वेळापत्रक द्या की आम्ही अशा अशा पद्धतीनं पैसे देऊ शकतो. जे खरं आहे ते सांगा, उगीच खोटं बोलू नका आणि इथं येऊन आमच्या जनतेला एकदा सांगा, नाहीतर अशा पद्धतीनं अडवणूक करणं योग्य नाही. तर त्यांनी ते मान्य केले. ते मला म्हणाले की आम्ही दोन तीन चार दिवसाच्या आतमध्ये आम्ही हा निर्णय घेऊन लवकर तुम्हाला बोलतो, असं त्यांनी मला सांगितलंय. तर मी थोडंसं आता आपण त्याची थोडी वाट बघूया आणि लवकरात लवकर हे करण्याचा माझा प्रयत्न राहील. पण मला एक समजतं की माझे मतदार, माझा जिल्हा, मी इथं पालकमंत्री म्हणून अनेक वर्ष काम करतोय. मला एवढं समजतं की आपल्या सगळ्यांचे सगळ्यांना न्यायच मिळाला पाहिजे. माझं असं मत आहे, तुम्ही उपोषणाला बसलात तर जरा उपोषणापेक्षा सुद्धा जरा एक वेगळं उग्र आंदोलन करू आपण एक पाच सहा दिवसानंतर, मी स्वतः, आणि ते मी स्वतः लीड करतो, तुम्ही काळजी करू नका, मी स्वतः त्या ठिकाणी पुढाकार. माझा वैयक्तिक सुदैवाने कोणाचा माझा एक रुपया पण नाही, कारण मी तसल्या काही त्या आमिषाला बळी पडत नाही. आणि सगळे क्रेडिट सोसायट्या वगैरे ह्या पतसंस्था आहेत, त्या पतसंस्थेचं काही खरं नसतं. आज जसं आपल्या राष्ट्रीयकृत बँका असतात किंवा आमची बँक आहे समर्थ बँक, ह्याच्यावर टोटल आर बी आयचा नियंत्रण असतं, त्यामुळे आपल्याकडून काही चूक घोटाळा होऊ शकत नाही. रोज त्याच्यावर लक्ष असतं आर बी आयचं. आर बी आय म्हणजे रिझर्व्ह बँक केंद्र सरकारची. आणि त्यामुळे ह्या अशा पतसंस्था कधी पण बंद होतात, कधी चालू होतात.